साहित्यकला संमेलनामध्ये आलेल्या माझ्या सर्व सख्या मैत्रिणी, स्वानंद महिला संस्था आणि श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स महिला शाखा नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने घेत असलेल्या अखिल भारतीय या साहित्य संमेलनामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. आजच्या संमेलन अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिका माननीय नीलमताई मानगावे. अहो, महिना अखेरच्या अखेरीस अचानकपणे कपड्याच्या घड्यामधून मिळालेले पैसे म्हणजे खरा धनलाभ असतो बरं का ताई. आणि कडकडून भूक लागली की मग मस्त जमून आलेलं पिठलं आणि भाताची पंगत म्हणजे खरी मेजवानी असते. आज ती खरी मेजवानी आम्हाला या साहित्याची या दोन्ही नीलमकडून मिळणार आहे, माननीय नीलमकडून मिळणार आहे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे असा संदेश आपल्या जगण्यातून आम्हा सर्वांना देणाऱ्या आजच्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटक माननीय नामदार डॉक्टर नीलमताई गोरे. जेव्हा आपल्याला वेदना, कडू बोलणं, गोड आणि आंबट खाणं, तिखट आणि गोड खाणं आणि गोड खाल्ल्यानंतर पुन्हा काहीतरी नमकीन खाणं असं वाटतं, हे दोन्ही आपण जेव्हा सहन करतो, सहन व्हायला लागतं, त्यावेळी आपणाला आपण जगायला शिकतो. असं कृतीतून सांगणाऱ्या, वर्तवणाऱ्या उद्योजिका ज्या आज स्वागत अध्यक्ष म्हणून आहेत आशाताई लुंकड, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीपालजी सबनीस, सदैव समाजाची बांधिलकी जोपासणारे उद्योगपती आणि आम्ही महिलांनी कोणताही कार्यक्रम घेऊ असं धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणजे उद्योगपती प्रकाशजी धाडीवाल. प्रशंसा ही चेहऱ्यानं होत नसते मैत्रिणींना, प्रशंसा नव्हे तर चारित्र्य व्हायला हवं. कारण चांगला चेहरा सजवायला 2-5 मिनिट सुद्धा लागत नाही, पण चांगलं चरित्र घडवण्यासाठी आयुष्य घालवावं लागतं. आणि असं उत्तम आदर्श चरित्र घडवण्याचा सतत प्रयत्न करणाऱ्या, भावी पिढीला घडवणाऱ्या अशा आमच्या उद्योजिका दीनाजी धारीवाल. आयुक्त सर येणार आहेत, ते अजून आलेले नाहीयेत. त्याचबरोबर अविनाशजी चोरडिया, पारसजी मोदी सुद्धा येणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या आमदार उमाताई खापरे, ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सच्या महिला शाखेच्या अध्यक्षा प्राध्यापिका माननीय रुचिराताई सुराणा, त्याचबरोबर ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सच्या आत्ताच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा लताताई पगारिया, या साहित्य संमेलनाची, अर्थात हे सगळं साहित्य संमेलन आणि स्वानंदचा अध्यक्ष पदाची धुरा, कारण जेव्हा स्वानंद पहिलं पद रिक्त झालं तेव्हा दुसऱ्या पदाची भरत असताना ही जी छाननी केली, एक निरीक्षण केलं ताई, नीलमताई बरं का, नीलमताई, त्यावेळी आम्हाला असं जाणवलं की शोभाताईंमध्ये तो स्पार्क आहे. अहो, जे आज भाऊ नाही आहेत, आज दिलीप बंबजी आज या ठिकाणी नाही आहेत, परंतु त्यांनी त्यांना तयार केलेले आहे आणि म्हणून एवढं मोठं साहित्य संमेलनामध्ये त्या सहभागी होऊन अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम करतायत. आपणा सर्वांना सांगते, आपण इथं आहोत तर अगोदर आपण एकच म्हणूयात, 1 2 3 4. कुठं गेला ग मैत्रिणींना आवाज? 1 2 3 4. एकदा सावित्रीबाई आमच्या या सभेमध्ये आल्या आणि लेकी सुनांची प्रगती बघून हरकूनच गेल्या. मला पुसू लागल्या, कशा आहेत ग माझ्या लेकी सुना? मी म्हणाले, अहो सावताई, तुम्ही दगडधोंडे खाल्ले, हांडे बिचरले, आमच्यासाठी तुम्ही काय नाही केले. आव म्हणून तर तुमच्या लेकी सुना आमदार नव, खासदार नव, विधानसभेवर नव, राष्ट्रपती सुद्धा होत्या. सावताई म्हणल्या, बरं वाटलं ग ऐकून लेकी सुनांची प्रगती, बायानो अशीच राहू द्या विकासाची गती, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीवरती. परंतु पुढच्या दोन ओळीमध्ये सावताईंनी साधलेला संवाद माझ्या आंतरिक मनाला छेदून जातो ग मैत्रिणींनो. पुढे त्या संवाद साधतायत, बरं वाटलं ग ऐकून लेकी सुनांची प्रगती, अशीच राहू द्या विकासाची प्रगती. पण बायांनो, शरीराचं प्रदर्शन आणू नका पडद्यावरती, आणू नका पडद्यावरती, म्हणून सावित्रीबाई निघून गेल्या, निघून गेल्या, निघून गेल्या. हा छोटासा संदेश सावित्रीबाईंनी या दोन ओळीमध्ये संवाद साधताना दिलाय. आमच्या सरिताताई साने या ठिकाणी आलेल्या आहेत, शैलाताई पाचपुते या ठिकाणी आलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं काम करणारे ह्या सख्या आहेत. या ठिकाणी तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन काम करणाऱ्या दोघींनाही विनंती करते की नमस्कार करा तुम्ही सगळ्यांना. सुंदर असं काम करणाऱ्या दोघी सुद्धा आहेत. या अखिल भारतीय स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये भारतातून निवडलेल्या 7 संस्था या ठिकाणी गौरवण्यात येतील. ताई, यामध्ये याचा आम्हा सर्व महिलांना सार्थ अभिमान वाटतो. पुरुषांनी महिलांच्या पाठीवर मारलेली थाप आणि एक महिलेनं, एका मंडळानं, एका संस्थेनं पुरुषानं केलेल्या सुंदर कामाची घेतलेली दखल ही खूप मोठी आहे. कारण बाईचं मन आणि तिचं निरीक्षण परीक्षण हे खूप महत्त्वाचं असतं आणि ती करत असते. आणि हेच केलेलं परीक्षण निरीक्षण म्हणून भारतातून 7 संस्थांची निवड करण्यात आलेली आहे.
पहिलं मला सांगायला असं वाटतं की या कार्यक्रमासाठी आमचे ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे माजी महामंत्री आणि आत्ताचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर अशोकजी पगारिया. अहो, महात्मा फुले काय? महात्मा फुले आपण पाहिले नाहीत, आपण अभ्यासतोय, पण आपल्याला प्रत्यक्ष महात्मा फुले या ठिकाणी प्राध्यापक प्रकाश कटारिया आणि अशोक पगारिया सरांच्या माध्यमातून आम्हाला रोज अनुभवायला मिळतात आणि म्हणून या सगळ्या महिला छानसं काम करू शकतात. या ठिकाणी खास कार्यक्रमासाठी आलेले कविवर्य पुरुषोत्तम सदाफुले, त्याचबरोबर राजनजी लाखे या ठिकाणी आलेले आहे, श्रीकांत चौगुले आलेले आहेत, पुढचे सेशनचे पाहुणेही आलेले आहेत, काही येत आहेत, काही मार्गावर आहेत आणि असं एकूणच या कार्यक्रमामध्ये सर्वांची उपस्थिती आम्हा सर्वांसाठी प्रार्थनीय आहे. हे सगळं करत असताना आम्ही स्वानंदचा विशेष अंक काढतोय आणि या विशेष अंकासाठी आम्ही जो काम दिलं होतं ते सुभाषबाबू लुंकड. सुभाषबाबू लुंकडला विनंती करते की आपणही व्यासपीठावर यावं, की सुभाषबाबू लुंकडला विनंती करते की त्यांनी जो स्वानंदचा अंक बनवलाय त्या अंकाचंही प्रकाशन या ठिकाणी होणार आहे. त्यांचंही खूप खूप अभिनंदन. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. मैत्रिणीनं, कष्ट पडलं म्हणून आपण घाबरत नाही आणि संकट आली म्हणून त्याच्यावर अजून घाबरत नाही. जेव्हा स्पीड ब्रेकरवरून गाडी जाते, ती गाडी सुद्धा जेव्हा चालत असते तेव्हा ती सावकाश होते, पण स्पीड ब्रेकर पार केल्यानंतर ती गाडी काय करते? भरधाव वेगाने धावत असते. तसं आपण कधी संकटाला घाबरायचं नसतं, कोणी पाय ओढले म्हणून थांबायचं नसतं आणि आपलं चांगलं काम पुढे रेटायचंच असतं, करत राहायचंच असतं. We can, आम्ही करू शकतो. आणि घे उंच उंच भरारी, अवघी बाधा कांत कर अवनी सारी, असा संदेश या साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं आज आपणासाठी देत आहोत. आजच्या या व्यासपीठावर जो आपण हे करणार आहोत, नेमीचंदजी या ठिकाणी, शोभाजी संचेती या ठिकाणी आले आहेत. या आज जे आपण संस्थांना पुरस्कृत करणार आहोत त्या संस्थातील महत्त्वाच्या सात मला उल्लेख करणं महत्त्वाचं वाटतं, कारण या संस्था समाजामध्ये खूप महत्त्वाचं काम करतात, समाज परिवर्तनाचं काम करतात आणि असं हे समाज परिवर्तनाचं काम करत असताना निश्चित समाज एक उंच दिशेला, एक प्रगतीच्या दिशावर, पथपथावर गेल्याशिवाय राहणार नाही असं आम्हा सर्वांना वाटतं. आज ज्या संस्थेचा आपण पुरस्कार करणार आहोत, सत्कार करणार आहोत, पुरस्कार करणार आहोत, सत्कार करणार आहोत, त्यांचं या ठिकाणी मी मुद्दाम नामोल्लेख करू इच्छिते की एक जैन विद्याप्रसारक मंडळ की ज्याचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी, उद्योगपती प्रकाशजी धाडीवाले या ठिकाणी बसलेले आहेत. 1827 साली स्थापन झालेली ही जैन विद्या प्रसारक मंडळ आज 2 वर्षांना पुढे 100ला पोहोचेल. जोक नाही हो, जोक नाही. 100 वर्ष समाजाची सेवा करणे, 20-20 हजार विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणं आणि सतत कार्य करणारी संस्था आहे. त्याचबरोबर दीपस्तंभ मनोबल फाउंडेशन, जे महाजन आहे, जळगावची संस्था ही, त्यांना आम्ही स्वानंद कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्कारानं आम्ही गौरवित आहोत. आणि जैन विद्या प्रसारक मंडळाला जे आत्ताच जे देवलोक झाले विद्यासागरजी, स्वानंद आचार्य विद्यासागरजी संस्कारक्षम गौरव पुरस्काराने पुरस्कार करणार आहोत. त्याचबरोबर अखिल भारतीय नाट्य परिषद, मराठी नाट्य परिषदेला या ठिकाणी गौरवण्यात येईल. स्वानंद प्र. के. अत्रे क्रियाशील गौरव पुरस्कार. महत्त्वाचं म्हणजे की अध्यात्माकडचा प्रवास, ज्ञानाकडून अध्यात्माकडे जाणारा हा प्रवास, अखिल भारतीय जैन वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ की जो स्वाध्यायाचं काम करतो, अशांचा या ठिकाणी पुरस्कृत करणार आहोत. आणि त्याचे अध्यक्ष माननीय नेमीचंदजी चोपडा आलेले आहेत, त्यांचे खूप खूप मी अभिनंदन करते. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, त्याचबरोबर गौतम स्मृती फाउंडेशन आणि नक्षत्राचं देणं काव्यमंच, या सगळ्यांची डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून आपल्याला सगळी माहिती मिळेल. जास्त माहिती न देता फक्त एवढंच सांगू इच्छे, शब्द पूजा, शब्द ईश्वर, शब्द हा तर ध्यास आहे, शब्द या सारस्वतांचा अल्पसा हुंकार आहे. भावनांचे दूत शब्द, भावनांचे संक्रमण करतात शब्द. अहो कधी हसवतात शब्द तर कधी कधी रडवतात शब्द. असा हा शब्द महिमा अपार, असा हा शब्द महिमा अपार. आजचा आनंद व्यक्त करण्यास अपुरे पडतात शब्द, अपुरे पडतात शब्द, अपुरे पडतात शब्द. धन्यवाद. मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात उंच करा, मला अभ्यास करायचा आहे. बरं का ताई, दोघी नीलमताई, मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात उंच कर, मला अभ्यास करायचा आहे. तोच मुलाचे वडील म्हणाले आपल्या पत्नीला, अगं मला झोपायचे, दिव्याची वात कमी कर. ही माऊली करुणेची सावली रात्रभर दिव्याची वात वाढवत राहिली, कमी करत राहिली, या बाप लेकामध्ये जळत राहिली आणि जगाला प्रकाश देत राहिली. ती तुमची आई, आपल्या सर्वांची मातोश्री, अशा या मातृशक्तीला विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.